नमस्कार मंडळी, आज आहे शुक्रवार, 12 सप्टेंबर 2025. आज आपण पाहणार आहोत Meṣ, Vr̥ṣabha, Mithun आणि Karka या राशींवर विशेष लक्ष देत तुमचं दैनिक राशिभविष्य आणि पंचांग. तुमच्या यशाचा मार्ग सकारात्मक ऊर्जा आणि साहस घेऊन येतोय. तयार आहात का? चला तर मग सुरू करूया. दिवस शुक्रवार, तिथी एकादशी, आरोग्यासाठी आणि साधनेसाठी श्रेष्ठ. नक्षत्र उत्तरा भाद्रपदा, मनाला स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा देणारे. योग सिद्धी, नवीन योजना यशस्वी होतील. शुभ वेळ सकाळी 9 ते 11, महत्त्वाचे निर्णय घ्यायला सर्वोत्तम. राहुकाळ दुपारी 1:30 ते 3, प्रवास किंवा नवीन कामांना टाळा. Meṣ, कामात प्रगती होईल, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. नवीन संधी हाताळताना धैर्य ठेवा. Vr̥ṣabha, कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. आपल्या प्रेमाने आणि संवादाने घरात ऊर्जा निर्माण करा. Mithun, कामाचे ताण येतील, पण संयम आणि सकारात्मक विचार ठेवा. अडचणींवर सहज मात करा. Karka, आर्थिक संधी तुमच्या समोर आहेत. आत्मविश्वासाने निर्णय घ्या आणि मेहनतीचं फळ मिळवा. Singh, महत्त्वाची कामं पूर्ण होतील, सन्मान वाढेल. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. Kanya, आरोग्याकडे लक्ष द्या, प्रवास टाळा. मानसिक शांतता तुमचं मोठं सामर्थ्य आहे. तूळ, मित्रांचा पाठिंबा मिळेल. निर्णय घाईत न करता शांत मनाने करा. सकारात्मक संवाद यश वाढवतो. Vr̥ścika, भावनिक ताण कमी करा. घरात सौख्य वाढेल. प्रेम आणि सामंजस्य टिकवा. Dhanu, करिअरमध्ये चांगली बातमी. आत्मविश्वास आणि मेहनत रंग दाखवतील. Makara, खर्च वाढतील, पण अपेक्षित फळ मिळेल. संयम ठेवा आणि यश तुमच्याकडे येईल. Kumbha, जुनी कामं पूर्ण होतील, आरोग्य चांगलं राहील. प्रयत्नांचं फळ दिसेल. Mīna, प्रियजनांशी वाद टाळा. नोकरीत यश मिळेल. सकारात्मक विचार ठेवा. हे होतं आजचं दैनिक राशिभविष्य आणि पंचांग. आजच्या दिवसात उत्साह ठेवा, साहस करा आणि सकारात्मक विचारांनी पुढे जा. तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष देणार आहात त्यात यश नक्की मिळेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू.